आपण पाहतो की महाराष्ट्रभरात आज गणपती विसर्जनाची लगबग आणि मिरवणुकांचा जल्लोष आपल्याला पाहायला मिळतोय. नारायणगावमध्ये आपण पाहतो की मोठ्या उत्साहात गणपती विसर्जनाची सुरुवात झालेली आहे. आपण पाहतो की या ठिकाणी आदर्श मित्र मंडळ जे काय ते सातत्याने आदर्श असं काम त्यांच्याकडनं होत असतं. अशाच आदर्श मित्र मंडळाने यावर्षी लेझिम पथक या ठिकाणी आणलेलं आहे आणि एक आदर्श मिरवणूक या ठिकाणी केली आहे. मंडळाचे काही पदाधिकारी आपल्या सोबत आहे, आपण त्यांच्याकडनं त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. भाऊ, काय सांगाल, एक आदर्श मिरवणूक आपण करताय?
आदर्श मित्रमंडळ गेली पंचवीस वर्ष पूर्ण झालेले, सव्वीसाव्या वर्षामध्ये पदार्पण आहे. विसर्जन मिरवणूकमध्ये महिलांचा जास्तीत जास्त सहभाग असतो. गुलाल न उधळता आम्ही फुलांचा वर्षाव यामध्ये फुलांच्या पाकळ्यांचा वर्षाव करत असतो आणि एक पारंपरिक पद्धतीने डेकोरेशन जे आहे जिवंत देखावा दाखवण्याचा आणि समाज प्रबोधन करण्याचा प्रयत्न आम्ही गेले अनेक वर्ष करत आहोत. आदर्श मित्र मंडळामध्ये सामुदायिक आरतीमध्ये प्रचंड अशी मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी असते. आम्हाला पोलीस स्टेशन नारायणगावच्या वतीने आम्हाला पहिल्या नंबरचं बक्षीस विसर्जन मिरवणुकीमध्ये पहिल्या क्रमांकाचं बक्षीस देखील मिळालेलं आहे. त्याचप्रमाणे पुणे जिल्हा पत्रकार संघाने देखील आम्हाला पहिल्या नंबरचं बक्षीस या ठिकाणी दिलेलं आहे. आदर्श मित्र मंडळ गेली पंचवीस वर्ष सातत्याने समाज उपयोगी असं काम या ठिकाणी करत आहे. आपल्या माध्यमातून आम्हाला ही जनतेची सेवा करण्याचा या ठिकाणी निश्चितपणे मान मिळत आहे, त्याबद्दल आपल्या सर्वांच्या ठिकाणी आम्ही आभारी आहोत.
भाऊ, सातत्याने आदर्श मित्रमंडळ चांगलं काम करतंय, यावर्षी अनेक पुरस्कारांनी आपल्याला गौरवण्यात आलं, काय सांगाल?
नक्कीच अ, अशफाक सर, आपल्या माध्यमातून मी जनतेला सांगू इच्छितो की टिळकांना अभिप्रेत असणारा गणेशोत्सव कसा असावा, तर आदर्श मित्र मंडळाच्या कडून आपल्याला ते शिकलं पाहिजे. अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम आदर्श मित्र मंडळाच्या माध्यमातून केले जातात व समाज प्रबोधनात्मक देखावे, हुंडाबळी असेल, एड्स हे प्रश्नचिन्ह असेल, म्हणजे ज्यावेळेस एड्स नाव घ्यायला लोक घाबरत होती त्यावेळेस आपण मंडळाच्या माध्यमातून एड्स एक प्रश्नचिन्ह हे जिवंत डेकोरेशन आपण त्यावेळेस सादर केलं होतं. अनेक असे समाज उपयोगी देखावे आमच्या मंडळाच्या माध्यमातून केले जातात. बोराजींनी सांगितल्याप्रमाणे आम्हाला आदर्श मित्र मंडळा अनेक अ, पुरस्कार या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. पण एक थोडीशी शोकांतिका अशी वाटते की पहिल्याप्रमाणे गणपती मंडळात आता जरा उत्साह दिसत नाही लोकांमध्ये. लोकांनी पण जागरूक होऊन गणपती मंडळांना भेटी दिल्या पाहिजे, त्यांचे समाजोपयोगी उपक्रम त्यांनी बघितले पाहिजे. त्यातूनच नक्कीच मंडळांना प्रेरणा मिळते व समाजात एक वेगळा संदेश जायचं काम या माध्यमातून होतं. धन्यवाद.
आपण पाहतो की आदर्श मित्रमंडळ हा पारंपरिक पद्धतीने हा जो काही मिरवणूक काढलेला आहे, निश्चित इतर मंडळांनी त्याचा आदर्श घ्यावा आणि असंच चांगल्या पद्धतीने आपल्या मिरवणुका शांततेत आणि उत्साहात कशा होतील यासाठी प्रयत्न करावे, हेच या निमित्तानं Sajag Timesच्या वतीनं सर्वांना आवाहन. धन्यवाद.
यांना विनंती करतो, आपण आपल्या त्या ठिकाणी सजग टाइम्सचे पत्रकार.
अशफाकजी पटेल यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय.
लोकमतचे पत्रकार.
हा, नाही नाही सकाळ
सकाळचे.
सकाळ.
बोला गणपती बाप्पा! आणि यानंतर त्या ठिकाणी सकाळचे पत्रकार अशोकजी खरात यांना या ठिकाणी त्याचबरोबर जितूभाऊ भोर यांना विनंती करतो. चला प्रशांत गुंजार तिघांना विनंती करतो, आपल्या शुभांश या ठिकाणी सन्मान करायचा आहे. बोला गणपती बाप्पा!
या सत्काराचा स्वीकार करण्यासाठी आपण यायचे. ग्रामपंचायत सदस्य हरिभाई आतार, कृपया आपण पुढे यायचे. मंडळाच्या अध्यक्षांचा आपण अ, सत्कार करायचा आहे. राजेंद्र शेठ बोर.